आंबेगाव येथे जलतरा योजनेचा शरद झाडके यांच्या शुभ शुभारंभ शेतकऱ्यांनी जलतरा योजनेचा लाभ घ्यावा शरद झाडके उपविभागीय अधिकारी निलंगा निलंगा तालुक्यातील आंबेगाव मसलगाव येथे महात्मा गांधी रोजगार हमी योजनेअंतर्गत जलतरा योजनेचा शुभारंभ निलंग्याचे उपविभागीय अधिकारी शरद झाडके यांच्या शुभ हस्ते दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आला निलंगा विधानसभा मतदारसंघाचे आमदार तथा माजी मंत्री संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी निलंगा विधानसभा मतदारसंघातील शिरूर अनंतपाळ देवणी व निलंगा तालुक्यात जलतारा योजना प्रभावीपणे राबवण्यासाठी प्रशासनाला सूचना केल्याने निलंगा मतदारसंघात योजनेची प्रभावी अंमलबजावणी प्रशासनाच्या वतीनं चालू आहे देशात आणि राज्यात शेतकऱ्यांना पाण्याची उपलब्धता वाढावी यासाठी व पाणी आडवा पाणी जिरवा या, या संकल्पनेतून जन्मलेली योजना म्हणजे जलतारा योजना होय जलतारा योजना म्हणजे शेतकऱ्यांच्या शेतातील निचऱ्याच्या ठिकाणी एक विशिष्ट प्रकारचा खड्डा तयार करणे या खड्ड्याचा अंदाजे माप सहा बाय सहा आठ असतो व दगडाने भरलेला असतो यामुळे जेथे पाणी साचते तेथील पाणी हळूहळू जमिनीत मुरते आणि भूजल पातळी टिकून राहते जलतरा योजनेसाठी शेतकऱ्यांना अंतर्गत चार हजार सहाशे बेचाळीस रुपयांचे अनुदान शासनाच्या वतीने मिळणार आहे तरी जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी जलतरा योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन शरद झाडके उपविभागीय अधिकारी निलंगा यांनी यावेळी केलं यावेळी चेअरमन दगडू साळुंके भाजपा तालुकाध्यक्ष कुमद लोभे माजी समाजकल्याण सभापती संजय दोर्वे सरपंच रचना उल्के सुरवसे उपसरपंच प्रवीण मरुरे गणेश देशमुख अप्पर तहसीलदार शिवाजी कदम गटविकास अधिकारी सोपान अकेले तालुका कृषी अधिकारी नाथराव शिंदे सहाय्यक गटविकास अधिकारी संजय आडे विस्तार अधिकारी बळवंते साहेब अधिकारी राजकुमार देशमुख गुडवाले साहेब ग्रामपंचायत अधिकारी नवलकुमार पाटील आदींसह आंबेगाव मसलका येथील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते